SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
आपण आलो आहोत जुन्नर तालुका सहकारी खरेदी विक्री संघ यांना भाडेतत्वावर दिलेलं हे गोडाऊन आहे. जागा आहे ओतूर विविध कार्यकारी सोसायटीची. ही 2 गुंठे जागा कैलासवासी शंकरराव रामचंद्र तांबे व गोविंदराव रामचंद्र तांबे यांनी ही बक्षीस दिलेली जागा आहे. पण या जागेचा वापर आज ओतूर विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून ही जुन्नर खरेदी विक्री संघाला भाडे तत्वावर दिली. आज 2019 सालापासून याला महिन्याला 500 रुपये भाडं होतं, पण 2019पासून ओतूरच्या विविध कार्यकारी सोसायटीने त्यांचं भाडं घेतलेलं नाही. भाडं न घेण्या मागचं कारण काय हे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालकांना माहीत आहे. संकेतजी, आपण जर पाहिलं तर आज शासनाने स्टॉक केलेले खत आहेत, औषध आहेत आणि बियाणं आहे. बघा की वरून पत्रे किती जर्जरित झालेले आहेत की त्यातून कंटिन्यू पाऊस गळतोय, पाणी गळतंय. यांनी याच्यात ताडपत्र्या टाकल्यात, यात खतं भिजू नये म्हणून ताडपत्र्या टाकल्यात. समोर तुमच्या ही टिंप दिसतात, या टिंपामध्ये वरून पत्र्यातनं गळणारं पाणी पडतंय. या आतमध्ये आहे संकेत, आतमध्ये. आज ही अवस्था जर पाहिली संपूर्ण की आज ह्या गोडाऊनची 2000 स्क्वेअर फुटाचा एक गोडाऊन आहे. 50 मेट्रिक टन हा खत इथे साठवलं जाते. हे पहा ही अवस्था. जर खत जर भिजलं, बियाणे भिजली तर आज शेतकऱ्यांची अवस्था काय होईल? शासनाने दिलेला माल आहे आणि त्यातून खरेदी विक्री संघ हा विक्री करतो शेतकऱ्यांना. पण जर भिजलेला खत असतील, भिजलेले बियाणे असेल तर ते त्याचं नुकसान हे आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचंच होणार आहे. पण माझी विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना विनंती आहे की तुम्ही ह्या गोडाऊनचा ताबा का घेत नाही? 2019 सालापासून तुम्ही यांना भाडे तत्वावर दिलंय, भाडंही घेत नाही, मग गोडाऊनचा ताबा का घेत नाही? आज तुम्ही मागील सोसायटीची निवडणूक असताना तुम्ही लोकांना आश्वासन दिली होती की आपण सुसज्ज 4 मजली इमारत बांधू, पण आज तुम्ही इमारत बांधली नाही. आज गोडाऊन संपूर्ण पत्रा वर जर पाहिलं तर तुम्ही बघा की संपूर्ण पत्रे फाटलेले आहेत, त्याला भोकं पडलेले आहेत, क्रॅक गेलेले आहेत, जीर्ण झालेले आहे. म्हणजे 50 ते 60 वर्षापूर्वीचे पत्रे आहे, ह्या परिस्थितीत असेच आहेत. माझी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालकांना विनंती आहे, तुम्ही या गोडाऊनचा ताबा कधी घेणार? तुम्ही संचालक होण्यासाठी सभासदांना आश्वासनं दिली होती की आम्ही सुसज्ज इमारत बांधू, तिथं खते बी बियाणे विक्रीसाठी चालू करू. मग घोडं पेंड कुठं खाते? मग अडचण काय आली? आज तुम्ही खरेदी विक्री संघाला मोफत जागा दिलेली आहे 2000 स्क्वेअर फुटाची. आज 2019पासून तुमच्याकडनं तुम्ही भाडं घेत नाही आहे. मग याच्या मागं दडलंय काय? याला कारण काय? मग याला राजकीय कुठे वास येतोय का? का कुणाचं दडपण आहे? हे सर्वसामान्य सभासदांना कळलं पाहिजे. मी ओतूरच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक बॉडीला विनंती करतोय, आपण हा पाऊस गेल्यानंतर जर याचा ताबा घेतला नाही आणि जर बांधकाम सुरू केलं नाही तर तानाजी तांबे ह्याच गोडाऊनच्या समोर गणपतीनंतर आमरण उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद संकेत.